नमस्कार, मी mandar Joshi. Tarangan मध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 1 मेला नाच गं घुमा हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि अत्यंत महत्त्वाचा असा हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे तो परेश मोकाशी यांनी आणि माझ्याबरोबर आहे आता त्या चित्रपटात अतिशय महत्त्वाची भूमिका साकारणारा Sarang Sathye. सारंग, तुझं Tarangan मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
तुझं काम प्रेक्षकांना खूप आवडतं, तू दरवेळी काहीतरी वेगवेगळं करत असतोस.
हो.
या सिनेमात कारण विषय आम्हाला कळतोय की हा स्त्री केंद्री किंवा महिला केंद्री हा विषय आहे, तर तू नेमकं त्यात काय करतोय ह्याच्याबद्दल खूप उत्सुकता आहे.
तर तुम्ही म्हणालात तसंच की मी अत्यंत एका स्त्रीप्रधान सिनेमातला एकमेव मध्यवर्ती पुरुष पात्र करतोय. <laughs> त्यामुळे सर्व पुरुषांचं एक रिप्रेझेंटेशन म्हणूयात असं ते माझ्या हातात आहे.
ओके. बर बर
मी माझ्या परीने प्रयत्न केला आहे की सर्व <laughs> पुरुषांना काहीतरी एक रिप्रेझेंटेशन या सिनेमात मिळेल.
बर.
पण हे चेष्टेचा भाग झाला.
हां.
परेशच्या ज्या स्वतःच्या व्हॅल्यूज आहेत पुरुष म्हणून, माझ्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या बऱ्यापैकी मॅच होतात.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही दोघंही म्हणजे स्त्रीला समान हक्क असावा या विचाराचे आहोत.
बरोबर. हम्म,
सर्वच माणसांना समान हक्क.
हम्म,
तर त्याचं प्रतिनिधित्व आम्ही करतो आहोत ह्या सिनेमामध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
तरीसुद्धा शेवटी पुरुषाला मिळणारे फायदे आणि स्त्रीला होणारा तोटा, ती स्त्री असल्यामुळे ह्याच्यात फरकच असतं, तफावतच असते आणि ते दाखवण्यासाठी हे पुरुष पात्र महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
एका प्रकारचं आपण त्याला म्हणतो की प्रिव्हिलेज, मेल प्रिव्हिलेज जो आहे, तर तो दाखवण्यासाठी म्हणून हे पात्र गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
कितीही तो बायकोची समजूत काढणारा, बायको बरोबरीने काम करणारा असेल, तरी शेवटी बाईला घर आणि बाहेर दोन्हीकडे सांभाळावं लागतं आज नोकरी करणाऱ्या.
हम्म, हम्म.
तर त्याचं एक योग्य प्रेझेंटेशन व्हावं म्हणून हे पात्र.
ओके. तू परेशबद्दल अगदी थोडंसं बोललास सुरुवातीला, पण मला थोडं खोलात जाऊन तू त्याच्याबद्दल बोलावं असं वाटतं, कारण आजच्या घडीचा तो खरंच वेगळा दिग्दर्शक आहे.
हो. हो.
तर एकतर त्याच्यातल्या मधुगंधा जे त्याच्याबरोबर लिहिती त्यात खूप क्लॅरिटी असते आणि तो खूप छान पद्धतीने डिरेक्शन करतो.
हो. हो, अगदी.
म्हणजे त्याच्या सेटवर कधी आरडाओरड नसती, कधी गडबड नसती, अत्यंत स्मूथली आणि काटेकोर नियोजन असलेलं तो काम करतो.
कधीच नाही.
तुला स्वतःला तो कसा दिसला या चित्रपटाच्या मेकिंग दरम्यान?
मी ना एक माझ्या एका अत्यंत लाडक्या नाटकातलं एक वाक्य आहे की हत्तीचा संयम तसा संयम असावा.
बर बर.
तर तसं ते, कारण हत्तीला माहिती आहे त्याची ताकद किती असते, पण हत्ती कधीही कुठल्याही नाजूक वस्तूवर पाय ठेवणार नाही, कारण त्याला माहिती आहे की त्याची ताकद काय आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे त्यांनी संयम सोडायची गरज नाही.
बरोबर.
तर तो गुण परेशमध्ये आहे.
हम्म.
त्याला माहिती आहे, म्हणजे तो नाकारतो, तो अत्यंत हंबल माणूस आहे, पण त्याला माहिती आहे की तो एक वन ऑफ the best असं आपण म्हणूयात, आत्ताचा सगळ्यात ताकदीचा दिग्दर्शक आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तो त्या ताकदीचा कुठेही गैरफायदा होऊ देत नाही, कोणावरही ओरडत नाही, डाफरत नाही, अत्यंत संयमाने. <clears throat> मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगतो, किस्सा सांगतो.
सांगा ना.
जे नेहमी थोडेसे असे ठिणग्या उडतात ना सेटवर, तर चीफ असिस्टंट डिरेक्टर आणि DOP आमचे, त्या दोघांमध्ये वेळ किती वेळात केलं पाहिजे काय, त्याच्यावरनं जरा ठिणग्या उडाल्या होत्या आणि जे सगळ्या सेटवर होतं, कारण की त्याचं काम असतं आजचे पानं संपायचे.
हम्म, हम्म. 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 बरोबर. हम्म.
या सगळ्यामध्ये आम्ही बघतो तर हा परेश काही केलं त्याच्यामध्ये काहीच बोलेना.
हम्म. हम्म.
तर मी आणि मुक्ता एकमेकांकडे बघतोय की आता हे कधी थांबणार आहे. तर आम्ही म्हटलं की काय करायचंय का ह्याच्याबद्दल?
हम्म. हम्म.
तो म्हटला वाद आहे, एका पॉइंटला एका कोणाचं तरी कोणाला तरी पटेल.
हम्म.
<laughs> असं इतक्या संयमाने त्यांनी ते समजावलं की त्यांचा वाद घालतायत ते, त्यांना कळेल कोणाला तरी कोणाला तरी समजेल, थांबेल ते, नाहीतर रात्री बोलू निवांत.
बर. हा. हम्म. हम्म.
असं इतक्या संयमाने.
बर.
आणि मग कारण त्याच्या दृष्टीने आत्ता आपण जे काम करायला आलोय ते महत्त्वाचं आहे.
हम्म. बरोबर.
तर ते खूपच त्याकडनं शिकायला मिळालं. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे शब्द आपण लेखकांनी का लिहिलेत आणि त्याचा ते बदलल्याने त्याचा परिणाम दुष्परिणाम किती होऊ शकतो ह्याची क्लॅरिटी त्या माणसाला विलक्षण आहे.
हम्म. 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 काय? हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
त्यामुळे ते शिकण्यासारखं होतं.
अगदी. आणखीन एक मला गोष्ट सांग, ह्याची जी कास्ट आहे ती अतिशय वेगळी, चांगली आणि ताकदीची कास्ट आहे.
हो हो हो
मुक्ता बर्वे आहे, सुकन्या कुलकर्णी आहे, सुप्रिया पाठारे आहेत.
हो.
अशा कास्ट नम्रता आहे.
नम्रता नम्रता हां.
अशा कास्ट बरोबर काम करणं, तुला स्वतःला काय काय मिळालं त्यांच्याकडून?
मी हे कायम सांगतो की म्हणजे हे तेंडुलकरांबरोबर मी जेव्हा आयुष्यात पहिला संवाद साधला होता विजय तेंडुलकरांबरोबर नाटक करताना, तेव्हा मी अत्यंत लहान मुलगा होतो, माझं वाचन कच्चं होतं आणि हे ते. तर तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की बाऊ नको करून घेऊ समोरच्या माणसाचा, ते त्यांना पाया पडलेलं आवडायचं नाही किंवा असं काय काय.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे मला कधी समोरची व्यक्ती कितीही मोठी असली, कितीही थोर असली तरी त्याचा दडपण नाही येत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं कधी झालं नाही की अरे यांनी खूप सिनेमे केलेत माझ्याहून तर आपल्या, किंवा ह्यांचा ह्या क्षेत्रातला माझ्याहून एक्सपिरियन्स जास्त आहे तर त्याचा काहीतरी बाऊ करून घ्यावा असं मला वाटलं नाही.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
मला त्याचं टेन्शन ह्याच्यामुळे आलं होतं की ते आपण ज्याला म्हणतो ना मुरलेले ॲक्टर असतात, की एखाद्या माध्यमाची तयारी जर का तुमची एवढी असेल की तुम्हाला लय समजते, ताल समजतो बोलण्यातला आणि ह्याच्यातला, तर आता ही माझी जबाबदारी आहे की मी त्यांच्या बरोबरीने तिथपर्यंत पोहोचून काम केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर ते जबाबदार फिलिंग होतं दॅन भीती वाटणे किंवा दडपण येणे.
ओके. बरं. हम्म.
मला असं वाटतं की आपली जबाबदारी आपण ह्यांच्या ताकदीने, कारण माझ्यामुळे त्यांचं विस्कटायला नको.
अगदी. त्यामुळं तुला मजा झाली असेल त्यांच्यावर काम करायला.
हो, प्रचंड मला इतकी मजा आली. आणि खास करून माझं सगळ्यात जास्त सीन्स मुक्ता आणि मायरा बरोबर होते, जे माझी बायको आणि मुलगी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मायरा माझ्या मतेने आमच्या सगळ्यांमध्ये सगळ्यात एक्सपिरियन्स असावी, इतकं ती तयार मुलगी आहे, तयारीची मुलगी आहे.
अगदी. फुल तयारीची मुलगी आहे ती.
आणि मुक्ता जोपर्यंत तिला तिचा हवा तसं मिळत नाही तोपर्यंत ती म्हणजे सराव करत राहते.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या सगळ्यामुळे मला असं झालं की मला शिस्त लागली.
<laughs> बरोबर.
<laughs> ह्या दोन मुलींनी मला शिस्त लावली आणि मला त्याचा भयंकर मजा आली, कारण की मी ह्या शिस्तीने खूप कमी सिनेमात काम करायला मिळतं. सुमित्रा भावांकडे मी काम करायचो तेव्हा मी आलो होतो, आणखीन एक दोन सेटवर असं काम करायला, पण ह्या सगळं शिस्तीत मजा असते हे क्वचित होतं.
हम्म. बर. बर.
आपल्याला राग येतो ना शिस्तीचा. <laughs>
पण मला सांग, पण तू ह्या माध्यमावर इतकं प्रेम करतोस तरी पण तू आम्हाला रुपेरी पडद्यावर खूप कमी बघायला मिळतोस, काय कारण आहे त्याच्या मागचं?
खूप कमी लोकांना माहिती आहे त्याच्या मागचं कारण. माझे 9 सिनेमे रिलीज नाही झाले पहिले.
बर.
माझा नटसम्राट असेल किंवा उबुंटूसारख्या सिनेमामुळे लोकांना कळलं की मी सिनेमात काम करतो.
हम्म.
पण मी सुमित्रा भावेंबरोबर एक मोर देखणे जंगल में नावाचा सिनेमा केला, एक पाश नावाचा सिनेमा आणखीन एका जणांबरोबर केला होता. त्यानंतर एक मावशींचाच नितळ नावाचा सिनेमा, त्यात होतो मी. त्याच्यानंतर मी एक मराठी माणूस नावाचा सिनेमा केला आहे. त्यानंतर मी एक महादू नावाचा सिनेमा केला आहे. आणि बॅक टू बॅक बॅक 2 हिंदी सिनेमे केले आहेत. एक the bright day नावाचा आणि आणखीन एक बिजॉय नांबियारचा.
बर.
असा मी एक 7-8 सिनेमे केले जे रिलीजच नाही झाले अनफॉर्च्युनेटली.
हम्म.
त्याचं नशीब वाईट किंवा तेव्हा जे काही चालू होतं सिनेमामध्ये, तर त्याच्यामुळे माझं एक असा भ्रमनिरास झाल्यासारखं झालं आणि मी असापासून दूर गेलो.
बर.
आणि मी एक पहिली इंग्लिश वेबसिरीज ह्या देशातली ब्रिंग ऑन the night नावाची MTVची वेबसिरीज होती, तर त्याच्यामध्ये मी काम केलं, जी की अजूनही वेबसिरीज जगातली जी लोकं आहेत ते त्याला आद्य सिरीज मानतात, कल्ट सिरीज मानतात.
ओके. हां. ओके. बर. बर.
आणि त्यांनी मला खूप नाव दिलं.
नाव दिलं.
मग मी TVF बरोबर काहीतरी केलं, मग भाडीपाव. मग मला लक्षात आलं की ओके, वेब ही माझी जागा आहे आणि तिथे मी त्यामुळे खूप वेळ घालवला गेली टिल आत्ता अचानक उबुंटूतलं गाणंच हिट झालं, नटसम्राटमधली भूमिका लोकांना आवडली.
हम्म.
मग म्हटलं ठीक आहे, चला पुन्हा आपण सिनेमाकडे वळूयात.
पण तुला स्वतःला वाटतं की वेब माध्यम हे चित्रपट किंवा मालिकापेक्षाही जास्त ताकदीचं आहे असं तुझं स्वतःचं मत आहे?
ताकदीचं नाही आहे त्याचं. मला असं वाटतं सगळ्यात मोठी ताकद सिनेमाचीच आहे अजूनही, मला असंच वाटतं.
रीच मोठी. बर.
कारण सिनेमा हे खरोखर ज्याला आपण लार्जर दॅन लाईफ, कारण खरंच माणूस एवढा मोठा दिसतो, तर त्याला बघा. आणि प्लस त्यासाठी लोक पैसे मोजतात.
बरोबर.
आजही वेब आणि TVला कमीत कमी कसं बघता येईल असं त्याचा मागचा हेतू असतो.
बरोबर. हम्म.
तर त्या ह्यानी बघायचं झालं तर मला असं वाटतं वेबची रीच सगळ्यात जास्त आहे, त्याचा लोकांवर प्रभाव सगळ्यात जास्त आहे.
ओके.
पण आजही सगळ्यात मोठं ताकदीचं माध्यम हा सिनेमाच आहे.
बर. एक शेवटचा प्रश्न, ह्या चित्रपटाचा जो विषय आहे त्या विषयाचा एक महत्त्वाचा भाग असा आहे की आपल्या घरामध्ये ज्या कामवाल्या बाई येतात त्यांना आपण मावशी म्हणतो, पण त्यांचा सगळ्यांचा संबंध हा घरातली जी मुख्य स्त्री असते तिच्याशी येतो.
हो. हो.
पुरुषांचं फार त्यांच्याशी कधी बोलणं होत नाही, कारण ते व्यवस्थापन आपल्याकडं नसतंच.
बरं.
तू तुझ्या घरी अशा काम करणाऱ्या येत असतील, तुझं याच्याबद्दलचं काय तुला काय म्हणायचं आहे?
हो. मला म्हणूनच वाटतं, मी म्हटलं जे मी पण स्त्रीप्रधान प्रवृत्तीचा आहे. मला वाटतं की बायकांना आपण सेम इक्वली वागवलं पाहिजे. मी दररोजचा सकाळचा ब्रेकफास्ट मी बनवतो आमच्या घरी, पॉला नाही बनवत. आणि दुपारचं जेवण मावशी बनवतात आणि रात्री बऱ्याच वेळा मला उत्साह असतो काहीतरी बनवायचा. <clears throat> त्यामुळे जेवढं पॉला त्यांच्याशी संपर्कात असते तेवढंच मी पण आज पालक कापून ठेवा, मला आल्यावर सूप बनवायचं आहे असं आहे. त्यामुळे आता नवीन घरात मी आणि पॉला आम्ही दोघंच राहतो मुंबईमध्ये, बाकी फॅमिली पुण्यात असते. पुण्यात माझा कामवाल्या बायकांशी फार संबंध नाही यायचा, पण आता माझ्या घरात माझा भरपूर त्यांच्याशी संवाद असतो.
ओके, बरं, सगळे विषय बोलतोस तू त्यांच्याशी?
येस. त्यांच्याशी त्यांचे पर्सनल विषय पण बोलले जातात, कारण आमचं माझ्या आईपासूनची सवय असेल कदाचित. माझी आमच्या पहिल्या ज्या कामवाल्या बाई होत्या आमच्या वाड्यात, हिराबाई म्हणून, त्या माझ्या घरी नुसतं चहाला यायच्या. आणि माझ्या आईला मी बघितलंय की तासन तास हिराबाई येऊन घरी नवऱ्याने आज असं केलं वगैरे ह्याच्या गप्पा मारतायत. तर त्यामुळे आमच्यावर संस्कारच घरच्यांनी असे केले होते की कामवाली बाई आहे म्हणून तिच्याशी काही वेगळं वागायचं असं नाही, ती आपल्याच टेबलावर बसणार आणि आपल्याबरोबरच खाणार पिणार.
बरोबर.
तर तेच आमच्यामध्ये पण आहेत नशिबाने. आणि त्याच्यामुळे आम्ही माझ्या कामवाल्या ज्या ताई आहेत, लीना त्यांचं नाव, त्या एकतर बिहारी कॅथलिक आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना बिहारी येतं नाही तर इंग्लिश येतं. <laughs> त्यामुळे मी त्यांच्याशी इंग्लिशमध्ये गप्पा मारतो.
अरे वा वा.
<laughs>
बरं, बाकी आता तुझा हा चित्रपट रिलीज होतोय, काय इतर नवीन काम काय सुरू आहे तुझं?
आत्ता मेनली भाडीपा, म्हणजे माझा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला, तर ते 8 वर्ष त्याला पूर्ण झाली.
बर
आणि माझं असं ठरलं होतं की जेव्हा 10 वर्षाचा होईल चॅनल तेव्हा त्याच्यावर पूर्णपणे नवीन चेहरे आणि नवीन आवाज असले पाहिजेत.
बर बर
तर त्या दृष्टीने पहिलं पाऊल म्हणून आम्ही भाडीपा कात टाकतंय नावाचा एक प्रोग्राम सुरू केला आहे.
बर बर
आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या तरुण लोकांसाठी काही ना काहीतरी नवीन नवीन घेऊन येतोय, ज्याच्यामध्ये आम्ही आत्ता एक महाराष्ट्रातली सर्वात मोठी कॉलेजमधली स्टँडअपची स्पर्धा घेतोय.
बर. अरे वा.
कॅम्पस भंकस असं त्याचं नाव. 5 शहरं ऑलरेडी कव्हर झाली. जून महिन्यात एकदा सुट्ट्या लागल्या, सॉरी कॉलेज पुन्हा चालू झालं की आणखीन 5 शहरं करणार. असं 10 शहरातनं मिळून आम्ही स्टँडअप कॉमिक्स उभे करतोय अख्ख्या महाराष्ट्रात.
अरे वा, वा, खूप छान. मला वाटतं की सारंग, तू भाडीपातर्फे जे काही काम केलंयस ते खूप लक्षणीय काम आहे आणि ते कायम ते आर्काइवल असं ते काम आहे, त्यामुळे ते लोक पुन्हा पुन्हा बघत असतात. तर तुला तुझ्या या चित्रपटासाठी आणि तुझ्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. मनापासून आभार.